आता दीदीला फ्रेश वगैरे केलं, हातपाय तोंड धुतलं आणि आता मी तेल लावलं नसल्यामुळे माझे केस सगळे सटासट सटासट निघतात. आता दीदीला म्हणलं जरासं हे खायला चारावं म्हणून किचनमध्ये आली. दीदी पेरू खात बसली आपली. काय झालं, मी आता व्हिडिओ काढलेला होता, काय झालं काय कळलंच नाही काय होत होतं. हे पण केस ओलीच होती. अहो उन्हात जायचं काळं झरतोंड पडतंय, उन्हात गेलं की नुसतं काळं ठिकार पडतंय. ये पुरीला चारायचंय तिकून. काय पेरू गोड आहे म्हणता, लय गोड पेरू आहे. एकच होता हा, खाऊन संपला, एकच राहिलाय. म्हणलं चला दीदीला कापून दिला आणि त्यातलं तिने हो का खाऊन झाले, एवढं दिले मला मागचं बुडं. लय हुशार लेकरू आहे माझं. हा
सगळ्यांना दाखवलं.
काय ये इकडं.
नाही नाही कोणी दाखवलं.
लय ऊन लागतंय, लय ऊन लागतं. उन्हात जायचं कर आपल्याला झार चेहरा होतो एकतर उन्हात. ये इकडे दीदी, हातपाय तोंड धुतलं आल्या आल्या दीदीचं. आम्ही घेतलं उन्हात ना आल्या मग का दीदी हाय का
आम्ही इकडं बघ ना. हा.
टी शर्ट आणतात ना ती म्हणते गरम होतंय मला. मग म्हणलं बाय बस जरासं गरम होतंय तर. झाले का सगळ्यांची जेवण वगैरे?
मा.
हाय ओ आणि कॉटनचं घे दीदी. काय होतं माहिती का, इकडं तिकडं कॅमेरा फिरवला की सगळं चित्र फाटतंयच बघा, काय सुचत नाही. आता शेपूची भाजी निवडून केली, मेथीची भाजी निवडली, आता राजमा साफ करायचा, संध्याकाळी सुका राजमा करावा म्हणून पुऱ्या कराव्या. बाहेर लागतात पण आता तिची तर काय पुरी खात नाही, त्यांना चपात्याच करणार आहे. ओ राणी बरं राहू दे, ये इकडे मी देती.
मला उडका नाही होते.
पोरगी तर लय ह्या काय तिला म्हटलं का नाही ती दुसरंच काहीतरी करते. दीदी उद्योग वाढू नको ग राणी, माझा लय पाय दुखतोय अहो. उभं राहिलं की खट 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 वाजतंय, जणू काय त्याच्यात हेच घातलंय स्क्रू ड्रायव्हरच, इतकं पाय माझा दुखतोय. थांब आता दीदीला टी शर्ट देते काढून. पोरगी ऐकत नाही, लय रगील आहे. काय मोबाईलला होतंय काय काय नाही, मधनंच बंद पडतंय चालू होतंय, काय सुसा नाही त्या मोबाईलचं मला. एकदाच बघेन आणि दिन फोडूनच टाकेन, मग लवकर दुसरा भेटेल मला. हाणत्याला ती लाईव्हवर बोलती म्हणलं माझ्या नवऱ्याने ऐकलं हाणलं मला. सगळी म्हणजे तुम्ही मार खाता का? अरे देवा, मार खाता का म्हणजे काय, आता शेवटी तर नवरा आहे की, कमी मारायचं त्याला. आई शपथ दिली. ओ ये इकडे बाय.
स्कूलमधनं आलंय आणि तुम्हाला सांगू का, सगळं वेळेवर तिचा अभ्यास स्टडी असतो लेकराचा. दर इकडे या, ती मुंडकं जाय ना, या खाली ये, बस खाली, बस खाली. तिचं सगळं क्लिअर कट असतं स्कूलमध्ये. ती बोर्डवरती दिदीचं लिहिलेलंच असतं सगळं, लावलेलं चिटकावलेलं. ही मी कंटिन्यू रोजचं सगळं घेते, सराव करते, तिला जी पाहिजे ती घेते करते. आता हो का पुरीला चारायचंय आता. आता म्हणलं हे करून घ्यावं म्हणलं जरासं. आता ठेवलं एका साईडला फोडलंय, डोकं उठलं उन्हाने, काय सुचत नाहीच मला. तर हाय सर्वांना, हाय ना, हाय म्हण दीदी, गुड आफ्टरनून.
हाय दुरा पंडू.
आता तू काय करते बाय?
अगं मी खेळते.
आता ती खेळती. घरी आलं की झालं खेळायला सुरुवात. जरा पाच दहा मिनिटं बसवायचं तिला, अभ्यास घ्यायचा तिचा की झालं. काय का आता बसलंय काय करत. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आणलेला आणि त्या बाबानी खुशाल तीस रुपये घेतले, तर आमचं फुकाट वाटत होती. जाऊ दे मुर्दी म्हणलं, घातलं तेव्हा माड्या. मग आता काय करायचं, लोक कशी लुबाडते ती, कशी बी लुबाडते ती येड्याची जत्रा आणि कारभारी सतरा वैतागवाडी. काय करता आता मग. मस्तपैकी शेपूची भाजी बनवली बघा मस्त. मला शेंगा शिजवलेल्या आवडतात, भुईमुगाच्या आणलेल्या काल पन्नासच्या अर्धा. छान शेंगा आहे त्या. आता आम्ही आमचा पसारा दिसू का आता जे आहे ते बघ. काय करायचं हो का? मस्त भुईमुगाच्या शेंगा लागतात बघा. हम्म शिजल्या शिजल्या. आता शेंगाची नाही गरज, आमची दीदीला चारते आम्ही. हात धुते आम्ही. पहिले आम्ही लहान होतो ना, आमच्या घरी ना पेरूची झाड होती, गुलाबी ही पेरू एक नंबर पेरू लागायचा. लहान होती तेव्हा मी आमच्या घरी पेरूचीच अशी बाग होती, लय भारी वाटायचं. आमच्या माग पाठीमागच्या साईडला होती, इतकी जी छान असायची ना पेरू गुलाबी कलरचं, लय भारी. कुणी न्यायचं काढून. आमची मम्मी नव्हती कधी काय कोणाला म्हणत का नेताय, खायची वस्तू आहे माणूस नेते की खायचं म्हणल्यावर नाही का, न्यायची माणसं खायची वस्तू असल्या. मग आम्ही नव्हतो कधी कोणाला खाण्याच्या बाबतीत बोलत. बिंदास आंब्याचं झाड, पेरूचं झाड. मग आता खाऊ वाटत नाही हो, पहिल्यासारखं पेरू राहिलंच होय तेव्हा. असं लय जुन्या काळातले बी नाही, नव्वदच्या दशकातले आहे मी बी, असं काही लय म्हातारी नाही. म्हणजे मला सांगण्याचा उद्देश वेगळा होता, तुम्हाला वाटेल वेगळं काहीतरी बोलतात ताई. आता ह्यातलं कळतच नाही बाया, तिखट कुठलं नाही कुठलं हे दिसतंय तिखट. काय झालंय दीदीचं तिखट नाही करत आम्ही, फेंटा फिका असतं दीदीचं. दीदीला तिखट नाही आवडत माझ्या, म्हणून आमचं हे असतं. काल तिला गुलाबजाम खायचं होतं, तिच्या पप्पांना म्हणलं आज आणू. काल ना लक्षातच आलं नाही माझ्या तिला आणायचं. ती झोपलेली होती त्याच्यामुळं नाही टायमिंग काय केला आम्ही. आता आमच्या इथं आज वास्तुशांती जेवाय बोलावलंय आम्हाला, जावं लागल. त्यावेळेस पण व्हिडिओ काढीन मी गेल्या तिथं. काल बड्डेचा तर बघितलायच तुम्ही हो का. दीदीला आपलं जेवाय या सर्वांनी जेवायला. तुम्ही म्हणता सारखं घरातलं, बाहेरचं सुद्धा दाखवते की, का घरातलंच वय दाखवते सारखं? बाहेरचं सुद्धा असतंय की, पण कोण काहीच करत नाही तर काय करायचं आम्ही तरी. ये दिदे. मग त्याच्या पुरीला जेवायचं आरती. तिचं खेळणं बघ कसं, नुसता राडा काढून किती नुसता राडाच असतो का, सगळा राडाच काढती. आलं की हो का बेडशीट कुठं, ती लोड कुठं, ती काय न कुठं, नुसता हो का राडाच. दिदी इकडे ये. बघा गपकी, ही तिच्या पप्पाचं आहे बघा दहावीतलं पॅड. सारखं दिदी काढती पॅडवरनं काढ बरं. दीच्या दहावीला होते ना तेव्हाच ही पॅड आहे, तुम्हाला दाखवते थांबा. हो का त्यांचं हे लहानपणीचा पॅड आहे, लहानपणी तर हम्म आहे का. आता त्यांची पोरगी लिहि वाचती लिहिती त्याच्यावरती, दीदीच्या पप्पाची. काय भारी डालचा भात झालता माझा काल, मस्तच. शाकाहारी या, नॉन व्हेज नाही व्हेज. ये ना बाळा, ये लवकर
दोन मिनिट,
ये सोनू.
दोन मिनिट मा.
दो मिनिट मा. हिंदी बी इंग्लिश बी बोलते त्यांच्या स्कूलमध्ये ना टीचर लोक सगळी, त्यामुळे ती तशी बोलायला लागली आहे. मोबाईलचं काय थोडंफार जेवतानीच फक्त मोबाईल असतो, ती बी गोष्टी लावायच्या. हो का मोबाईल, बर बर दिती मोबाईल.
मोबाईल.
चला चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये सर्वांनी. Bye bye. Video आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. ज्यांनी कोणी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा.
माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जो व्हिडिओ आवडला तर दे.
अरे या सर्वांनी जेवाय म्हणा, जेवा या सर्वांनी.
जय भीम.
हां धर ना.
जेवाया थांब ना, बोलून दे ना. सगळ्यांनी जेवाया. जय भीम.
<laughs> हाय का कशी बोलतीय. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
बाबा.